K,B मराठीमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. पैठण तालुक्यातील पारंडी येथील गोशाळेचे शेड वाऱ्यामुळे उडाले. पैठण तालुक्यातील कारंडे या गावातील पारसनाथ गोशाळा पारंडी येथे वादळ वाऱ्याने 150 ते 36 फूट शेड उडून गेले आहे. तरी दुपारी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. बघता बघता वाऱ्याने जोर धरला आणि गोशाळेचे पत्र्याचा शेड होत्याचे नव्हते झाले. आणि आज नैसर्गिक संकटातून सावरण्यासाठी गोमातेला शेड करणे गरजेचे आहे. पारसनाथ गोशाळेत जवळपास 150 गोवंश आहे.
आज 11 मे 2025 रोजी नैसर्गिक वादळाने या ठिकाणी मोठं संकट पारसनाथ गोशाळेवर येऊन ठेपलं आहे.
त्याचा ऊन, वारा, पाऊस या पाऊस संरक्षण होण्यासाठी शाळेसाठी गोशाळेचे शेड केले होते.
आपण बघतो 150च्या वरती गोमाता या ठिकाणी आहे आणि वादळ आल्यामुळं 36 बाय 100 फुटाचा जो शेड आहे तो पूर्ण उडून गेला आणि गोमातेचा निवारा क्षणात हिरून गेला आणि बघता बघता वाऱ्याचा जोर जास्त जोरात असल्यामुळे या ठिकाणी खंबे उभे पत्रे पूर्ण उडून गेले.
आज या मुख्य प्राण्यांवर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. येणाऱ्या पावसाळ्यात त्यांना निवाऱ्याची व्यवस्था कशी करावी या मोठा प्रश्न पारसनाथ गोशाळा चालक गोसेवक परमेश्वर नलावडे यांच्या समोर उभा राहिला आहे. या नैसर्गिक संकटातून सावरण्यासाठी शासनाकडून व समाजाकडून गोप्रेमी मंडळी आपल्या पारसनाथ गोशाळेतील वृद्ध, अपंग, आजारी
आपण बघतो या ठिकाणी जसे या अँगलवरील पूर्ण पत्रे उडाले आणि ते उडालेले पत्र फार दूरवर गेले.
गोमाशांचा निवारा करण्यासाठी वस्तू स्वरूपात मदत करावी विनंती करण्यात येते की जेणेकरून गोमातेला निवारा तातडीने करता येईल.
आपण अँगलचं नुकसान झालं. आत्ता गोशाळेसमोर मोठं या ठिकाणी संकट आहे की पावसापासून उन्हापासून रक्षण करण्यासाठी निवारा करणं अत्यंत.
इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
पारसनाथ गोशाळा, मौजे गोतीर्थ पारुंडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आज दिनांक 11 मे 2025 रविवार दुपारचे 3 वाजले होते दरम्यान हलकासा पाऊस चालू झाला आणि पावसाबरोबर थोडासा वारा चालू झाला आणि त्या वाऱ्याने एवढं रुद्ररूप धरलं की त्या रुद्ररूपामध्ये म्हणजे लोखंडी पोल आहे, शेड आहे. गोशाळेसाठी आपण 36 बाय 150 फुटाचा जो या ठिकाणी शेड केला होता गायींना निवारा, तो निवारा बघता बघता वाऱ्याने अतिरुद्र रूप धरल्यामुळे हे शेड होत्याचं नव्हतं झालं आणि क्षणात हवेमध्ये पूर्ण पत्रे उडून गेले. आणि या ठिकाणी आपण जे गोमातेसाठी निवारा केला तो निवारा संपला. म्हणजे नैसर्गिक संकटाला आज आपल्याला सामोरं जावं लागलं. या ठिकाणी बघा, या वाऱ्याने एवढं प्रचंड शक्ती होती की पोल उपटून पडले. हे या ठिकाणी एवढले मोठले पोल या हवेने पडले. समोर एवढ्या दूर गेले, पत्रे पूर्ण फाटले. आज गोमातेला जो निवारा या ठिकाणी होता, तो निवारा आज नैसर्गिक संकटातून गेल्यामुळे माझी समाजातल्या मंडळींना नम्र विनंती की आपण या पारसनाथ गोशाळेतील गोमातेसाठी निवारा करण्यासाठी आपण योगदान करावे, जेणेकरून आपण हे जे शेड या ठिकाणी उद्ध्वस्त झालं ते पुन्हा गोशाळेला गायींना निवारा करण्यासाठी, पावसापासून उन्हापासून रक्षण करण्यासाठी निवारा करणे. तर मी समाजातल्या मंडळींना विनंती करतो की आपण शेडसाठी योगदान करावे. आज 11 मे 2025 रविवार दुपारचे साधारण 3 वाजले होते. 3 वाजल्याच्या दरम्यान मंद पावसाचं सुरुवात झाली आणि पावसाबरोबर थोडासा वारा सुरू झाला आणि त्या मंद वाऱ्याचं रूपांतरत चक्रीवादळात झालं आणि या चक्रीवादळामुळे पारुंडी आपल्या पारसनाथ गोशाळेतील जो 150 बाय 36चा जो पत्र्याचा शेड होता, पूर्ण शेड या वाऱ्याच्या याच्यामुळे नैसर्गिक संकटामुळे ते पूर्ण शेड उडून गेलं आणि पत्रे आणि अँगल खाली पडून गेले आणि पत्रे फार हवेत दूर गेल्यामुळं या गोमातेसाठी जो शेड केला होता तो शेड सगळा या ठिकाणी वाऱ्यामुळं नुकसान झालं आणि आज बघता बघता त्या शेडचा पूर्ण ढाचा या ठिकाणी खराब झाला आणि आता गोमातेसाठी निवारा या ठिकाणी नाही. तर माझी या माध्यमातून विनंती करतो की आपल्याला या पारसनाथ गोशाळेतील 150 गोवंशासाठी निवारा करणे, त्यासाठी आपण गोमातेला निवाऱ्यासाठी वस्तू स्वरूपात मदत करावी अशी आपणा विनंती करतो. पत्र्याच्या आणि अँगलची आपण तातडीने मदत पाठवावी अशी आपणाचरणी विनंती.